महावितरण प्रशासनाने महावितरण कंपनीच्या पुनर्रचना प्रस्तावाची जी चुकीची अंमलबजावणी करण्याचा जो घाट घातलेला आहे, तो आणून पाडण्यासाठी महावितरण कंपनीतील महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अधिकारी, अभियंता अशा एकूण सात संघटनांनी या पुनर्रचना धोरणाच्या विरोधात पुनर्रचन धोरण मंजूर होऊ नये किंवा पुनर्रचन धोरणामुळे महावितरण कंपनीचा जो हा घात होणार आहे तो आणून पाडण्यासाठी कंपनी प्रशासनाला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समितीमार्फत एक पत्र देण्यात आलेले होते व त्या पत्राद्वारे संपाची नोटीस बावीस सप्टेंबरला दिलेली होती. परंतु प्रशासन प्रशासनाला दिलेल्या नोटिसाला प्रशासनाने कोणतेही अभिप्रेत असं उत्तर दिले नाही किंवा पुनर्रचना धोरण थांबवण्याबाबत कार्यवाही केली नाही. म्हणून साथी संघटनेचे पदाधिकारी, सर्व सभासद बांधव आज या शासनाच्या प्रशासनाच्या चुकीच्या पुनर्रचना बांधणीच्या अ, याच्यावरती ठाम असून आज नऊ, दहा, अकरा असा तीन दिवसाचा बहात्तर तासांचा संप या ठिकाणी नियोजित केलेला आहे. जोपर्यंत महावितरण कंपनीचे शा प्रशासन अ, हे धोरण मागे घेत नाही, तोपर्यंत हा संप चालूच राहील. संयुक्त कृती समिती पाचोरा विभागाच्या वतीने हा संप केलेला आहे.